नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. पीपल्स रिपब्लिकन पार्टी व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या प्रांत कार्यालयासमोर हलगीनादसह बोंबाबोंब आंदोलन. पीपल्स रिपब्लिकन पार्टी व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने मंगळवार 15 नोव्हेंबर रोजी उपविभागीय अधिकारी अकलूज कार्यालयासमोर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य, सोलापूर जिल्हाध्यक्ष व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे महाराष्ट्र राज्य संघटक सोमनाथ भोसले यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी हलगीनादसह बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. मागण्यामध्ये मौजे अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील Akluj Critical Care and Trauma Centre या हॉस्पिटलला असणाऱ्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेची व सदर हॉस्पिटलला मुंबई नर्सिंग ॲक्टच्या नियमाचा भंग होत असल्याने सदर हॉस्पिटलची इतर जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती स्थापन करून सखोल चौकशी करून यातील सर्व दोषीवर कडक कायदेशीर दंडात्मक कारवाई करून सदर हॉस्पिटलचा परवाना रद्द करावा. अकलूजसह माळशिरस तालुक्यातील खराब झालेले डांबरी रस्ते त्वरित नव्याने बांधून नागरिकांना होणारा त्रास दूर करावा. सर्व प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना पूर्वीप्रमाणे रेशन दुकानातून धान्य सुरू करावे. संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रत्येक वर्षी उत्पन्न दाखला सादर करण्याची अट रद्द करावी. विजेवाडी येथील सुमंगल हॉस्पिटलची चौकशी करून सदर हॉस्पिटलचा परवाना रद्द करावा. अकलूज नगर परिषद अंतर्गत गणेश नगरला लागून असलेल्या क्रांतिसिंहनगर इंदिरा घरकुल येथील मानवी वसाहतीमधील सिमेंट रस्ते त्वरित करून द्यावेत. अकलूज नगर परिषद अंतर्गत असणाऱ्या सर्व सार्वजनिक शौचालयांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. ती शौचालय त्वरित नव्याने बांधून मिळावीत. तसेच नगर परिषद अंतर्गत असणारे गाळेधारक नागरिक यांना त्यांना जवळ होईल अशा ठिकाणी स्त्री पुरुष शौचालयाची व्यवस्था करावी. अकलूज नागरी वसाहतीमधील गटारी तुंबलेल्या आहेत. ठिकठिकाणी कचरा साठलेला आहे. या सर्व तुंबलेल्या गटारी स्वच्छ करून कचरा उचलून प्रत्येक ठिकाणी डासांची फवारणी करण्यात यावी. अकलूज महादेवनगर येथील नागरिकांच्या रहिवाश भागामध्ये सुरू असलेल्या शिवरत्न रोलिंग शटर्स हे दुकान येथील नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी सदर दुकान सील केले होते. तरीही सदर दुकान मालक दुकानाच्या बाहेर रोलिंग शटरचे काम करून येथील नागरिकांना मानसिक त्रास देत आहे. त्यामुळे सदर मालकावर गुन्हा दाखल करून सदरचे काम त्वरित बंद करून येथील नागरिकांना दिलासा द्यावा.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अकलूज विभाग, अकलूज तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या कार्यालयाचे सर्व प्रकारचे ऑडिट करून यातील सर्व दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर कडक कायदेशीर दंडात्मक कारवाई करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे. अकलूज नगर परिषद अंतर्गत असणाऱ्या अकलूज माळीनगर या पालखी महामार्गावरील विजय कुलकर्णी यांचे अनधिकृत गाळ्यांचे बांधकाम अतिक्रमण त्वरित काढून संबंधित गाळे मालकावर कडक कायदेशीर दंडात्मक कारवाई करावी या मागण्याचे निवेदन महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, बांधकाम मंत्री, विरोधी पक्षनेता, महाराष्ट्राचे मुख्य सचिव, आरोग्य आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यासह सर्व विभागांनाही पाठविले होते. आजचे आंदोलन करूनही सदरच्या मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील आंदोलन आरोग्य आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यासह संबंधित विभागांचे आयुक्त यांच्या कार्यालयासमोर आझाद मैदान, मुंबई येथे करणार असल्याचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य, सोलापूर जिल्हाध्यक्ष व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे महाराष्ट्र राज्य संघटक सोमनाथ भोसले यांनी आंदोलनस्थळी बोलताना सांगितले. यावेळी या आंदोलनाला भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे, हटकर समाज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष Bhimrao Bhusnar, Republican Party of India Athawale गटाचे युवक तालुकाध्यक्ष रविराज बनसोडे, सरचिटणीस प्रेमसिंह कांबळे पाटील, चौडेश्वरवाडीचे माजी सरपंच सतीश शिंदे यांनी पाठिंबा दिला. त्यानंतर सदर मागण्यांचे निवेदन प्रातः कार्यालयाच्या नायब तहसीलदार देसाई मॅडम यांना देण्यात आले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुकाध्यक्ष सचिन कांबळे, युवक तालुकाध्यक्ष संतोष गायकवाड, तालुका संपर्क प्रमुख शिवम गायकवाड, पंढरपूर तालुकाध्यक्ष सचिन जाधव, तालुका सरचिटणीस गणेश गायकवाड, कार्याध्यक्ष हेमंत कांबळे, अकलूज शहराध्यक्ष मिलिंद पवार, अकलूज शहर संपर्क प्रमुख शिवाजी खडतरे, शहर कार्याध्यक्ष कबीर मुलानी, अमोल भोसले, युवराज गायकवाड, उमरे पागे गावचे अध्यक्ष राजू गायकवाड, उपाध्यक्ष विकास धोत्रे, बिरुदेव हुबाले, सूरज कसबे, शहाजी खडतरे, आकाश गायकवाड, ऋतुराज थोरात, राजू बागवान, अजय साळुंके, रियाज बागवान, कुणाल तोरणे, मेघराज तोरणे, गणेश साळुंके, कोहिनूर चव्हाण, मल्हाटी काटे, आदर्श गायकवाड, चंद्रकांत कोळी, बाबासाहेब ननवरे, बाबासाहेब चव्हाण, वैभव अंबुरे, सचिन भिसे, अमोल गौड, अभिषेक शिंदे, वाहिद पठाण, विकास क्षेत्रा यांच्यासह मोठ्या संख्येने महिला यावेळी उपस्थित होत्या.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे, अकलूज नगर परिषदेचं करायचं काय? अरे, अकलूज नगर काय? अकलूज बांधकाम विभागाचं करायचं काय? अकलूज बांधकाम विभागाचं करायचं काय? माळशिरस तहसीलचं करायचं काय? माळशिरस तहसील प्रशासनाचं करायचं काय? अकलूज क्रिटिकेअर हॉस्पिटल प्रशासनाचं करायचं काय? महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचं करायचं काय? अरे, आमच्या मागण्या मान्य करा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा. अरे जय भीम, अरे जय भीम.
प्रांत कार्यालय, प्रांत कार्यालय या की. हा, प्रांत कार्यालय, हा, प्रांत कार्यालय हो. या, या, या. या.
अकलूज बांधकाम विभागाच्या नावानं, माळशिरस तहसील प्रशासनाच्या नावानं, अकलूज क्रिटिकेअर हॉस्पिटल प्रशासनाच्या नावानं, अकलूज एमएसईबीच्या नावानं.
आज या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी हलगीनाथसह बोंबाबोंब आंदोलनाचं आयोजन आपण केलं होतं. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत, अकलूज क्रिटिकेअर हॉस्पिटल जे ICU म्हणून अकलूजमध्ये आहे, त्या हॉस्पिटलला महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून या अगोदर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी चौकशी केली असता ते दोषी आढळलं होतं. त्याच्यामुळे त्यांची योजना मध्यंतरी बंद केली होती. योजना बंद केल्यानंतरही परत पुन्हा नव्यानं त्याच हॉस्पिटलला योजना देण्यात आलेली आहे. खरं तर अकलूजमध्ये इतर हॉस्पिटल आहेत जे चांगली सेवा देतात व कमी पैशामध्ये सेवा देतात. अशा असताना क्रिटिकेअरलाच योजना का देण्यात आली याची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या लोकांचे पैसे ह्या लोकांनी घेतलेले आहेत, ज्या पेशंटचे रुग्णांचे पैसे जास्तीचे पैसे ह्या लोकांनी घेतलेले आहेत या रुग्णालयाने, त्या रुग्णांना परत ते पैसे माघारी द्यावेत. तसेच सदरचे हॉस्पिटल मुंबई नर्सिंग ॲक्ट याच्या कोणत्याच नियमावली पाळत नाही. त्यामुळं या हॉस्पिटलची इतर जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून या हॉस्पिटलचा परवाना रद्द करावा, ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर विजयवाडी येथील सुमंगल हॉस्पिटल म्हणून आहे, याही हॉस्पिटलला गरीब लोकांचे पैसे लुटले जातात. मुंबई नर्सिंग ॲक्टचे कोणतेच नियम पाळले जात नाही. 4-4, 5-5 वर्ष हे हॉस्पिटल नूतनीकरण करत नाही. त्यामुळे तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना याविषयी मी बोललो तर तालुका वैद्यकीय अधिकारी म्हणतात की आम्ही ह्या तालुक्याचा सुपरवायझर म्हणून काम करतोय, आम्हाला कारवाई करण्याचा अधिकार नाही. तर अकलूज नगर परिषदेच्या अंतर्गत जे रस्ते, पाणी, गटारी, सार्वजनिक शौचालय आहे यांची अवस्था बिकट आहे. दोन वेळा आम्ही पुणे आणि त्यानंतर आता सोलापूरला आंदोलन केलं कलेक्टर ऑफिसला. आज तागायत आमच्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या नाहीत. आंदोलन केल्यानंतर शौचालयाचा निधी आला म्हणून मुख्याधिकारी सांगतायत, पण अजूनही त्या शौचालयाचा बांधकामाचं काम चालू झालेलं नाही. त्यानंतर कचरा हा अस्ताव्यस्त पडलेला आहे, गटारी तुंबलेले आहेत, कुठल्याही सुविधा अकलूज नगर परिषद लोकांना देत नाही. त्यानंतर अकलूज नगर परिषद झाल्यापासून अकलूज नगर परिषदेचा कर वसुली चालू झाली, परंतु अकलूज नगर परिषदेनं ज्या नागरिकांना सुविधा दिल्या पाहिजेत त्या सुविधा अजूनपर्यंत नागरिकांना मिळत नाही. मग तुम्ही जर सुविधा देऊ शकत नाही तर तुम्ही नगर परिषदेचा करही वसूल करू नका. त्यानंतर अकलूजला गणेशनगरला चिटकून क्रांतिसिंह नगर इंदिरा घरकुल आहे, त्या घरकुलमध्येही कित्येक वर्षापासून लोक राहतात. त्या ठिकाणी रस्ता त्या ठिकाणी त्या लोकांना केलेला नाही, त्या ठिकाणी कचऱ्याची व्यवस्था नाही. कचरा हा अक्षरशः त्या आपला वडा जो आहे त्या वड्याच्या कडेला कचरा साठलेला आहे. वेळोवेळी संबंधित विभागामध्ये जे किंवा माळशिरस सोलापूर जिल्ह्यामध्ये या अगोदर सरसकट सर्वांना रेशन कार्डावरती धान्य मिळत होते. ते धान्य या ठिकाणी द्यायचं बंद झालेलं आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की आज आणखीही काही लोक जे गरीब आहेत त्यांना धान्यापासून वंचित ठेवलं जात आहे. त्यामुळं पूर्वीप्रमाणे सर्व रेशन कार्ड धारकांना तुम्ही रेशन दुकानातून माल देण्यास सुरुवात करा, ही एक आमची मागणी आहे. तसेच संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना. संजय गांधी योजना विधवा महिलांसाठी आहे. श्रावणबाळ योजना ही 65 वर्षावरील जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना श्रावणबाळ योजनेतून अर्थसहाय्य केलं जातं. परंतु ज्या लोकांची योजना लाभार्थी आहेत किंवा जे पात्र झालेले आहेत अशा लोकांना प्रत्येक वर्षी पुन्हा नव्याने उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट घातलेली आहे. ती अट त्वरित रद्द करा. नगरमध्ये शिवरत्न फॅब्रिकेशन म्हणून एक शटरचं दुकान आहे. त्या दुकानामार्फत किंवा त्या व्यवसायाचा त्रास त्या महादेवनगरमधील जे रहिवास करणारी लोक आहेत त्यांना त्रास होत आहे. वेळोवेळी मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी ते दुकान सील केलंय, परंतु MSEBचं व्यावसायिक वीज कनेक्शन त्या ठिकाणी असल्यामुळे सदरचा मालक हा अवैधरित्या ते दुकान सील केलं असतानाही बाहेर दुकानाची कामं करून लोकांना त्रास देत आहे. तर संबंधित दुकानदारावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा मुख्याधिकाऱ्यांनी आणि MSEBने त्यांची जी काही लाईटचं कनेक्शन आहे थ्री फेज ते जप्त करावं. ही एक की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमार्फत ज्या लोकांनी नवीन कनेक्शनसाठी अर्ज दिलेले आहेत त्यांना लवकर 3-3 4-4 महिने मीटर दिला जात नाही. तसेच नवीन ग्राहकांना मीटरसाठी त्रास दिला जातो. काही लोकांच्या बिलांसाठी लाईट डायरेक्ट कट केल्या जातात. असे बरेच काय तक्रारी MSEBच्या सुद्धा आहेत. त्यामुळं अकलूज जे MSEBचं ऑफिस आहे त्या ऑफिसची वरिष्ठ कार्यालयाकडून चौकशी व्हावी, त्यांचं लेखापरीक्षण व्हावं आणि संबंधित जे कोण अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा. आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. या सर्वांचं आणि आज उपस्थित राहिलेल्या सर्व भीमसैनिकांचं, आंदोलनाला पाठिंबा दिलेल्या सर्वांचं मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि सर्वांचे आभार मानून आजचं हे आंदोलन थांबलं असं जाहीर करतो. परंतु जर शासनानं आजचं आंदोलन करून जर आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण नाही केल्या तर येत्या 15 दिवसामध्ये आपण आझाद मैदान मुंबई मंत्रालयासमोर आंदोलनाचं नियोजन करणार आहोत, हे या ठिकाणी मी आपल्याला नमूद करू इच्छितो. आम्ही या ठिकाणी आज हलगीनाथसह बोमाबोम आंदोलन केलं आहे, करतो आहे. जर भविष्यात आमच्या मागण्या शासनानं पूर्ण नाही केल्या तर येत्या नजीकच्या काळात आपण एका महिन्याच्या आत किंवा या 15 ते 20 दिवसाच्या आत आपण आझाद मैदान मुंबई मंत्रालयासमोर आपण पुढील आंदोलन. नगर परिषदेच्या अंतर्गत जे आपलं पालखी मार्ग आहे त्या पालखी मार्गावरती अतिक्रमित बांधकामं सुरू आहेत, ती बांधकामं तुम्ही बंद करा म्हणून आमची मागणी आहे. किंवा जे अतिक्रमित बांधकामं सुरू आहेत ते त्वरित पाडा आणि जे अवैध बांधकामं आहेत त्यांच्यावरती कारवाई करा, ही एक मागणी आहे. क्रिटिकल हॉस्पिटल असेल किंवा सुमंगल हॉस्पिटल असेल, या दोन्ही हॉस्पिटलची चौकशी व्हावी आणि ह्यांचे परवाने रद्द करावेत, हे एक मागणी आहे.